आज खऱ्या अर्थाने Maharashtra मध्ये विशेषतः, कारण सहकार चळवळ ही आपल्या देशामध्ये फारशी रुजली नाही, उत्तर प्रदेश बिहारमध्ये जवळपास नाहीच्या बरोबर आहे. पण सहकार चळवळ जी दिसते ती गुजरातमध्ये आहे, Maharashtra मध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, बाकीच्या प्रांतात काही प्रमाणामध्ये आहे. केंद्रीय मंत्र मंत्रिमंडळामध्ये माझ्याबरोबरचे एक सहकारी होते संतोष गंगवार, आणि ते बरेलीचे खासदार होते आणि त्यांच्या बँकेच्या कार्यक्रमाकरता ते गव्हर्नर आहेत, ते मला बोलवायला आले. तर मी त्यांना सहज विचारलं, तुमची बॅलन्स शीट मला पाहू द्या. ती बॅलन्स शीट चांगली होती. तर मी त्यांना म्हणलं की तुम्हाला कसं काय शक्य झालं हे, मला याचं आश्चर्य वाटतं. त्यावर त्यांनी मला असं सांगितलं की मी गेल्या अनेक वर्षापासून या बँकेचं काम करत आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे जिथे अपवादात्मक चांगलं नेतृत्व मिळालं त्या ठिकाणी परराज्यात देखील सहकारी चळवळ यशस्वी झाली. मी ज्यावेळी नव्याने सहकार चळवळीत काम करत असताना आमच्याकडे सुपर बाजार कोऑपरेटिव्हमध्ये उघडले. आता त्याचा टर्नओव्हर साठ एक कोटी रुपये आहे, दोन तीन ब्रँचेस पण झाल्या. त्याच्या एका उद्घाटनाकरता शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांना बोलावलं होतं आणि ज्यावेळी बोलावलं होतं त्यावेळी आम्ही सगळे काम करत असताना त्यांच्या भाषणात त्यांनी एक गोष्ट सांगितली, ती मी नेहमी लक्षात ठेवली. त्यांनी असं सांगितलं की success in cooperative is not the success of cooperative movement, it is the success of the leadership who leads the cooperative. आणि ही गोष्ट खरी आहे की सहकार क्षेत्रामध्ये Maharashtra च्या इतिहासामध्ये या चळवळीचा सोशो इकॉनॉमिक इम्पॅक्ट काय आहे याचा खऱ्या अर्थाने डिटेलमध्ये अध्ययन करण्याची आवश्यकता आहे. मी अनास्कर साहेबांना विनंती करीन की Maharashtra च्या सहकार चळवळीचा विविध प्रकारे Maharashtra तल्या तालुक्यात, जिल्ह्यात, मग ती क्रेडिट सोसायटी असेल, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक असेल, जिल्हा सहकारी बँक असेल, या सगळ्या ज्या सहकारी संस्था आहेत, कन्झ्युमर सोसायटी असतील, हाऊसिंग सोसायटी असतील, या सगळ्यांच्या कार्याचा एक सा सोशो इकॉनॉमिक इम्पॅक्ट स्टडी करण्याची गरज आहे. हा याकरता गरज आहे की हा जेव्हा स्टडी होईल त्यावेळी आपल्याला लक्षात येईल की या चळवळीतून काय काय परिणाम झालेला आहे. मी ट्रान्सपोर्ट मंत्री झालो आणि विशेषतः एक माझ्या मनात खूप मोठी इच्छा होती की या देशात दीड कोटी लोक हा माणूस माणसाला घेऊन खिचण्याचं काम करत होता, सायकल रिक्षा. आणि आपल्या इथे बिहार, झारखंड आणि विशेषतः बंगालमध्ये अशी स्थिती होती की माणूस आपल्या खांद्यावर जू ओढून माणसं खिचून न्यायचा.
आणि ज्यावेळी ही बघितल्यावर माझ्या मनात नेहमी याचं वाईट वाटतं, कारण मी जेव्हा लहानपणी Maharashtra राज्य सहकारी बँक जिथे नागपूरला आहे तियट पुतळ्याला, तिथे एक चढाव आहे आणि मी माझ्या आईबरोबर ज्यावेळी रेल्वे स्टेशनवर जात असतो होतो त्यावेळी चौघंजणं बसलेले आहेत रिक्षात आणि त्या रिक्षावाल्याला ओढता येत नव्हता रिक्षा. त्यावेळी तो त्याच्या अंगातून घाम गळत असताना त्याची स्थिती बघून, केविलवाणी स्थिती बघून मनाला खूप वाईट वाटायचं. त्यावेळी पटकन पटकन उडी मारायचो आणि मग त्या रिक्षाला मागून ढकलायचो. तेव्हापासून तो प्रसंग माझ्या मनात कोरला गेला होता. आणि म्हणून मी मंत्री झाल्यानंतर त्यावेळी सगळे I I टीमधले एक्सपर्ट, ऑटोमोबाईलमधले एक्सपर्ट सगळ्यांची एकत्र मीटिंग बोलावली आणि मी त्यांना असं म्हटलं की आपल्याला याच्यावर मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा हे नाही तयार करता येत का? तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, करता येईल, पण याच्यात अभ्यास करावा लागेल. मी हे काम त्यांना दिलं ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून. त्यांनी ई रिक्षाचे अनेक मॉडेल तयार केले आणि त्याकरता मी अनुमती अशी दिली की बाजारात जे प्रचलित स्पेअर पार्ट्स आहेत निरनिराळ्या कंपनीचे, I S I स्टँडर्डचे, ते जोडून तुम्ही तयार करा. ते तयार करा असं मी सांगितलं अधिकृत रेकॉर्डवर. त्यांना सांगितल्यानंतर ज्या कंपनीचे जे स्टँडर्ड्स पार्ट होते, टू व्हीलर कंपनी मोठ्या मोठ्या देशातल्या, त्यांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा ते याच्या विरुद्ध हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. आणि सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर याच्यावर केस झाली आणि मला अटर्नी जनरल जे होते आपले देशाचे, त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणता ते भावनात्मकरित्या बरोबर आहे, पण त्या कंपनीचे स्टँडर्ड पार्ट्स याकरता वापरणं हे किती म्हटलं तरी कायद्याच्या याच्यात बसवणं अडचणीचं आहे. मग मी त्यांना एक गोष्ट सांगितली की म्हटलं तुम्ही हे आर्ग्युमेंट करा, नाही तर मी येतो कोर्टामध्ये. ते म्हणाले तुम्ही येऊ नका, अशी पद्धती नाही आहे. तर मी त्यांना महात्मा गांधींनी असं सांगितलं आहे की ज्यावेळी तुम्हाला एखादा निर्णय हा कायदा मोडून गरीब माणसाच्या हिताकरता जर तो निर्णय असेल तर तो कायदा मोडायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही, त्यात फक्त गरीब माणसाचं हित आहे का हे बघितलं पाहिजे. तर म्हटलं मी यात गरीब माणसाचं हित आहे, कारण तुम्ही जर हे पार्ट्स अलाउ केले तर ऐंशी हजार रुपयाचा ई रिक्षा तयार होईल आणि तुम्ही जर हे नाही केलं तर हा रिक्षा पावणे दोन लाखात जाईल आणि हे मानवी शोषण होणारी प्रथा आहे आणि म्हणून तुम्ही हे आर्ग्युमेंट करा. सुप्रीम कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिला. ई रिक्षा मोठ्या आज देशात जवळपास शंभर टक्के ही प्रथा समाप्त झाली. आज दीड कोटी लोक मानवीय शोषणातून मुक्त झाले. आणि आता दुसरं होतं ते एक क्विंटलचं पोतं असं पाठीवर ठेवायचे, तर सगळ्या ठिकाणी ई कार्ट आली. पण ज्यावेळी हे सगळं मंजूर झालं त्यावेळी मी पाहिलं, बँकेच्या लोकांना बोलावलं, राष्ट्रीयकृत बँकेना, की तुम्ही फायनान्स करा.
फारसा उत्साह नाही मिळाला. आणि मला सांगताना आनंद होतो, ज्यावेळी मी कोऑपरेटिव्ह बँक, क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची मीटिंग घेतली, ठिकठिकाणी दोन मिटिंगा घेतल्या आणि मी त्यांना विनंती केली की यांना तुम्ही फायनान्स करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, लाखोच्या संख्येने या छोट्या छोट्या संस्थांनी या सायकल रिक्षा चालवणाऱ्या लोकांना फायनान्स केला आणि आज ते मेकॅनाइज दोन रिक्षाचे मालक झाले. माझी पत्नी एका कोऑपरेटिव्ह बँकेची अध्यक्ष आहे आणि त्या बँकेचे डायरेक्टर आणि सगळे ते थोडं, मी जरी राजकारणात तरी माझ्या परिवारातले कोणी नाही आहे आणि मी राजकारणात म्हणजे काहीतरी उधळपट्टी करून कोणाचं तरी लोन मंजूर करायला सांगतो असा त्यांचा समज असल्यामुळे त्यांच्या बँकेच्या बाबतीत तुम्ही आम्हाला काही कोणाला लोन द्यायला सांगू नका अशा सूचना अधूनमधून मला ते देतात, मी देतही नाही. पण मी ज्यावेळी त्यांना म्हटलं की तुम्ही द्या, तर तिने माझ्या बायकोने मला लगेच सांगितलं की आमचे पैसे डुबले तर तुम्ही जबाबदार आहात का? तर मी आज त्याला एवढंच म्हटलं की तू पहिले पन्नास रिक्षांना देऊन पहा. आणि आज तुम्हाला सांगतो, त्यांनी आठशे रिक्षांना फायनान्स केलं, एकही डिफॉल्टर नाही. म्हणजे एका छोट्याशा बँकेने आठशे लोकांना, अशा कित्येक क्रेडिट सोसायटीनी छोट्या छोट्या लोकांना, भाजीवाला असेल, ई रिक्षावाला असेल, छोटंसं रेस्टॉरंट आहे, चहाचा टपरीचा स्टॉल आहे, तो दहा रुपये रोज त्या तो एक एजंट फिरतो, पैसे गोळा करतो आणि ते पैसे देतो. किती मोठी सोय झाली. आणि जर या कोऑपरेटिव्ह संस्थांनी जर त्यांना पैसे दिले नसते तर राष्ट्रीयकृत बँकेत अहो आतमध्ये जाता नसता आला अशी स्थिती आहे, कारण फायनान्स छोटा आहे. आणि त्यामुळे आज समाजामध्ये जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्या लोकांना संपूर्ण समाजाच्या बरोबर आणण्यामध्ये Maharashtra तल्या सहकारी चळवळींनी कृषी क्षेत्रामध्ये, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांच्या क्षेत्रामध्ये, क्रेडिट सोसायटीच्या क्षेत्रामध्ये किती काम केलं आहे आणि हे आम्ही सगळ्यांनी अनुभवलं आहे. मी जेव्हा साखर कारखाना टाकला तेव्हा राष्ट्रीयकृत बँकेनी बॅन केलं होतं, ते फायनान्सच देत नव्हते. त्यावेळी सतीश मराठे ते मला म्हणाले की मी म्हटलं काही करा, मग त्यांनी पाच सहा अर्बन कोऑपरेटिव्ह बँका तयार केल्या आणि त्यांनी आम्हाला कर्ज दिलं. त्यांनी जर कर्ज दिलं नसतं तर आमचा साखर कारखानाच उभा नसता झाला. पण आमची प्रवृत्ती अशी आहे की जसं जसं आमचं काम वाढत गेलं आम्ही कोऑपरेटिव्ह बँकेचं कर्ज वापस केलं आणि कमी व्याजाकरता दुसऱ्या बँकेकडे गेलो. पण ती जी पहिली शिडी त्यांनी उपलब्ध केली ती जर नसती तर काहीच उभं नसतं राहिलं. आणि म्हणून सहकार चळवळीच्या बाबतीमध्ये आपल्या समाजामध्ये जे आर्थिक परिवर्तन झालेलं आहे की गरिबीच्या रेषेच्या खाली जी लोकं होती कृषी क्षेत्रामध्ये, ग्रामीण क्षेत्रामध्ये विशेषतः, मग कोणी सूतगिरण्या निघाल्या असतील, कुठे कारखाने निघाले असतील, त्याचे परिणाम काय आहे? आज आपल्या देशामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पर कॅपिटा इन्कम सगळ्यात जास्त होतं ते कोल्हापूर जिल्ह्यात. काय कारण आहे? आज जवळपास अठरा वीस साखर कारखाने आणि त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादकांचा ऊस खरेदी करून त्याला मिळणारा भाव आणि त्या भावामुळे विशेषतः त्या जिल्ह्याच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा संबंध सहकार चळवळीशी आहे. आणि म्हणून प्रत्येक चळवळीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट गोष्टी आहेत. आणि समाजातले जे जबाबदार लोक आहेत त्यांची ही जबाबदारी आहे की चांगल्या गोष्टी वाढल्या पाहिजे आणि वाईट गोष्टी कमी केल्या पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण आणि कृषी क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम रीतीने या चळवळीचा परिणाम झालेला आहे आणि अपवादात्मक काही रीती ठिकाणी या चळवळीचा मिसयूज पण झालेला आहे. पण एखादी माधवपुरा बँक बंद झाली की त्या बँकेत गुजरातमधली एक बँक कोसळल्यानंतर रिझर्व्ह बँकेमध्ये किंवा कुठे गेलं की सगळेजण सहकार क्षेत्र का बरं वाईट आहे, तर ते माधवपुरा बँकेचं नाव घ्यायचे. मी बी जे पीचा अध्यक्ष असताना, प्रणव मुखर्जी अर्थमंत्री असताना त्यांच्याकडे एकदा एक शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो. तर त्यांनी मला विचारलं की ये कोऑपरेटिव्ह मुवमेंट क्या है? मी त्यांना सांगितलं, Maharashtra त इतकं मोठं आहे, त्यातून शिक्षण संस्था उभ्या झाल्या, सगळं सांगत होतो. अच्छा, इतना परिणाम है इसका, मेरे मन में तो कुछ अलग ही इंप्रेशन था. म्हणजे सहकार क्षेत्राची विशेषतः Maharashtra च्या बाहेर दिल्लीत ही प्रतिमा image versus reality and ground reality versus परसेप्शनवाली कहाणी आहे. कारण ज्या काही गोष्टी वाईट घडतात त्या जास्त माहिती होतात लोकांना, पण ज्या चांगल्या गोष्टी घडतात त्याची माहिती मिळत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या चळवळीचा सामाजिक आर्थिक परिणाम, socio economic impact of cooperative movement हा जर आपण तयार केला, नीट त्याचा अभ्यास केला तर खूप गोष्टी आपल्याला नक्की लक्षात येतील.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.